आज भाई प्रॉपर दोघींचे पण व्हॅल्यू कळाले मला, तर छकोलीचे कळाले भाई. आम्ही काही करू, आम्ही काही प्यायला लागलोय बघा.
पाणी पितोय मस्तानीच्या नावावर पाणी.
काही ऑर्डर केलंय, काही पिलंय, काही खायला लागलोय. कपड्यांचं जास्त कळालं नाही म्हणून त्याला म्हणलं की अंकिताला घेऊन येऊया, कपडे घेऊ, नाहीतर आपण काहीतरी भलतंच घेऊन जाऊ आहे का ना.
काहीतरी बकवास घेणार, चॉईसच होत नाहीये.
आयुष्यात पोरगी असणं किती महत्त्वाचं आहे आज मला लय बेकार जाणीव झाले. चॉईसच नाही भाई. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि कसं झालं माहिती आहे का, मी ह्याच्या आधी खूप सारं मोबाईलवरती शूट केलं, ते रेंडरच होईना झालं. ते का, कशासाठी, कामन का आणि कसं काय बरं हे कळत नाही आहे, म्हणून मी आता हेच शूट करतोय गोप्रोवरती. आद्याने भरपूर चांगले सेटिंग्स केलेत, त्यामुळे हे जे कलर्स दिसतात तुम्हाला मागचे आणि माझी सुंदरशी छकुली पास होताना, काय माहिती आद्याने काहीतरी सेटिंग मी आद्याला दिलेलं शूट करायला, पण आद्याने काही शूट केलं नाही कंटेंट आणि वापस आला काय गोप्रो असाच. पण त्याच्यामुळं एक फायदा झाला की बघा ना भारी दिसतंय राव. नाहीतर इथं आधी फ्लिकर व्हायचं, म्हणजे असं या बेडरूममध्ये आलं ना असं फ्लिकर व्हायचं. इथं चांगले सेटिंग करून दिलेत पोराला. गोप्रोबद्दल कॅमेरामॅन आहे तो, DOP कशासाठी, यासाठीच आहे ना भाई DOP. उगाच नॉलेज आहे का त्याला? बेकार नॉलेज आहे आद्याला, बेकार नॉलेज आहे. तर भरपूर दिवस झालं ब्लॉग आला नाही, त्याचं कारण असं होतं की आमच्या शाळेची अजून एक संस्था आहे, नाही आमच्या संस्थेची अजून एक शाळा आहे असं असतं ना, काय असतं, आमच्या संस्थेची अजून एक शाळा आहे कसं, आमच्या शाळेची अजून एक संस्था आहे,
आमच्या संस्थेची अजून एक शाळा.
हां आमच्या संस्थेची अजून एक शाळा आहे. तर त्याचा ॲन्युअल डे होता, त्यामुळं मी तो ॲन्युअल डे सेट करत होता. गेले 2 आठवडे मी तिथंच जास्त बिझी होतो, त्याचे एडिट्स होते, त्याचं बॅकग्राऊंड होतं, खूप सारं काम होतं, त्यामुळं मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. आणि सोबतच भरपूर सारी कामं चाललेली, त्याच्यामुळं पण मी नाही व्हिडिओ टाकू शकलो. तर आता आपण कंटिन्यू आपण जॉईन होणार आहे आणि आपण असंच सोबत राहणार आहे, गप्पा गाणी असं करत. तर आता निघूया. आणि हा तो ॲन्युअल डे असला बाप रावच झाला का नाही कडक.
हे तू बोललास ना ऑलरेडी.
अगं तेच नाही ना रेंडर होत, त्यामुळं गोप्रोमध्ये बडबडतोय. That is why I am telling today also.
चला.
<laughs> तर त्या शाळेतला ॲन्युअल डे खूप बाप झाला, खूप भारी झाला. आणि मेन म्हणजे त्या पोरांना खूप मिस करायला लागलो मी. ती पोरं जर तुम्ही जर हा ब्लॉग बघत असाल तर पोरं हो, I miss you. तुमची खरंच 2 दिवस खूप आठवण आली मला.
2च दिवस.
नाही नाही आठवण येते, म्हणजे काल पण मी हेच बोलत होतो की खूप चांगली पोरं आहेत ती. 10 दिवस होतो मी त्यांच्या शाळेत, पण पोरं खूप इमोशनली अटॅच झालेलो मी त्यांच्यासोबत. चांगली पोरं आहेत ती खूप, मला असं आपलं आपलं वाटत होतं त्यांच्यासोबत. जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर कमेंट करून सांगा मला. पण तुम लोगों को याद रखे है मैंने, दिल के करीब रहोगे हमेशा तुम लोग.
चांगलं आहे. तर आत्ता निघालोय आम्ही शॉपिंगसाठी परत. आमच्या छकुलीच्या बहिणीचं लग्न आहे, तर लग्नाला यायचं बरं. हं. म्हणजे मी नाही सांगणार कुठे आहे ते. <laughs> तर तिकडंच चाललोय मी आता. तर झालेलं आहे आवरून आणि आम्ही निघतोय. जाता जाता पहिला सगळ्यात आधी चहा प्यायचा आहे ना. पण काल मी एवढं छकोलीचा दिवस जरासा वाईट गेलेला, त्यामुळे मी खूप चांगलं तिच्यासाठी प्रिपरेशन केलेलं आणि त्याचा व्हिडिओ बनवलेला आणि तो टाकू शकत नाही मी, आहे का नाही तो? अरे ते रेंडरच होत नाही आहे.
काय बघू ना, बघू दुसरं काहीतरी,
काल रात्रभर मी ट्राय केलंय, आज दिवसभर 12 तास मी ट्राय केलंय, रेंडर होतच नाहीये काही.
काहीतरी बघू होईल.
पण तरी पण मी हिला त्या फुटेजेस ह्या शेअर करतो हिच्या फोनमध्ये आणि मी जिथं एडिट करत असतो तिथं एडिट करून टाकेल मी, पण टाकेंगा जरूर. Let's go. तर आम्ही आधी आत्ता आलो आहे सिंहगडवरचं ते मुळचंद मिलमध्ये. भाई मुळचंदमध्ये आलं की असं वाटतं भाई की काय भाई कुठल्या जत्रात शिरलो आपण. होय, आता पण गर्दीच आहे, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी भाई. पण हे बघ ना कसलं क्लिअर दिसतंय. ना बघा इकडे नवरदेव कोणाची पॅन्ट बघतोय काय माहित, कोणाचं काय बघतोय.
बाबांचं
हो
सेम टू सेम, थोडासा फरक पडला पण मिळाली.
कसं वाटतंय कोणाला?
उ ई अ अ अ अ अ.
कॅमेरा बंद झाल्यावर सांग खरं खरं.
थोड्या वेळाने कॅमेरावर सांगतो.
शहनाइयों की बघू इकडं बाय
पंजाबी पंजाबीच दिसतोय.
बाय कसला वाटायला लागलं. सोबला भाई, सोबला तो सोबला. टोपी घातल्या येऊन तर मी नेपाळी वाटतोय म्हणलं. कुठल्या अँगल नेपाळी वाट.
अरे नीट बघा.
भारी केलंय आद्यानी रे.
हा ना भारी दिसतोय
आद्यानी सेटिंग चेंज केले, असलं भारी दिसतंय.
हा,
हे, भारी दिसतोय. पण तू घाल ते टोपी, चांगला दिसतोय. वा.
ही चांगली वाटते.
त्या निमित्ताने तरी.
लग्नाच्याच आधी हे याला टोपी घातली. हे भारी पहिली ती भारी, ती भारी.
ही उलटी आहे ना?
नक्की काय होतंय ते तुम्हाला दाखवतो बघा. रेंडरच्या टायमाला काय होतंय बघा. आता गेलं 75, 82, आता बघा 100ला टच झालं की ढोंगणाला पाय लावून पळेल मागं बघा. आता झालं, चला बघा <laughs> असं होतं.
अय्यो
तर हे आयसी दिवाणगी आहे म्हणून काय ब्लॉग येईना झालाय.
परे
बघा नवऱ्याची व्यथा बघा.
भलं मोठं बिल.
बिल एवढं मोठं आलंय. हे 100% मधलं 5% शॉपिंग आहे.
बायसेप होतोय माझा असाच.
100% अजून शॉपिंग दाखवलीच नाही, कारण व्हिडिओ रेंडरच होत नाही बाई. खूप सारा व्हिडिओ केले चांगले चांगले आहेत. आता छकोली गेले तिकडे, त्यांनी पिशवी जे दिले यायला, हे इथं लोक बिल हे करायला लागल्यात. आता प्लॅन असा आहे की आता आम्ही जाणार आहे घरी छकोलीला आणि राधाला घरी सोडणार आहे, कारण राधा केस काळी करायला जाणार आहे. तिचं लग्न आहे ना, म्हातारे झाले, केस पांढरे आहेत तिची मरणाची, त्यामुळं काळी केस करायला जाणार आहेत. आणि कुणाला आणि मी कुणालची कपडे आणायला चाललो आहे केदारी मॉलमध्ये आत पेठेत पुण्यात. या वेळेत बघा, जे की वाजल्यात आता 7. असलं भयान आम्हाला ट्रॅफिक भेटणार आहे ना, बाप रे बाप. मग आता असा प्लॅन आहे, तर चला आता. तर आता आपण आहे कुणाल शेठ ह्यांच्या गाडीवर, माननीय कुणाल शेठ ह्यांच्या गाडीवर आहे आणि आपण आता चाललेलो आहे त्यांचं कॉस्ट्युम घेऊन. इथलं जे हे आहे, ते त्याच्या घरी टाकायचं आहे आता. त्याच्या घरी टाकून मग तिथून निघायचं आहे लक्ष्मी पेठेत ना, लक्ष्मी रोडला, आणि तिथनं ह्याचे कपडे उचलायचे आहेत आणि मग वापस यायचं आहे.
लक्ष्मी रोड, गणपती चौकात.
कारण ह्याच्यासोबत जी पोरगी लग्न करणार आहे ना, ती मेकअपला गेली आहे आणि तिला मेकअप नाही, केस काळी करायला गेले ना रे,
हा, मेकअपला.
केस काळी करायला गेले आणि तिला लागणार आहे 1.5 तास. आणि 1.5 तास नसतो तो, 2 तास असतो, 2 तास लागणार आहेत तिला. मग त्याच्यात हे कामं होईल, याचे कपडे आणायचे. सो चला भाई, थटणच झाल्यात सगळे, पॅम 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 करत चालल्यात बाय. तर आता आम्ही घरापासून निघलेलो 7 वाजता, पोहोचलो 8 वाजता. एवढ्या लवकर पोहोचलो, एवढी गर्दी आहे. आणि रोडवर बघा कसली लाईटिंग केल्या भारी. पण पोहोचलो. तर आता साहेब पेटल्यात आणि साहेब पेटल्यात आणि बाई
घेतलं पाहिजे साडू, घेतलं पाहिजे. हे बघा, चांगलं वाटत.
हे पण चांगलंच आहे.
आला बघतो.
हा पण चांगलंच आहे. कुठलं वाटतं सर? तर आता यांनी डायरेक्ट स्कीम काय केली माहिती आहे का? यांनी डायरेक्ट अंकिताला फोन केला आणि म्हणलं यांनी कुर्ता बिडता घेतलाय का? मी याला फुल बच्चन दिलंय की कुर्ता घेतलाय, शॉपिंग केलंय भाई. <laughs> यांनी ऐकलं नाही, डायरेक्ट घेतलाय कुर्ता भाई. आणि आलाय वा
हे घ्या, हे घाला, हे घाला त्याच्यावर.
डायरेक्ट आता उभं राहणार आहे मी मतदानाला.
कलर मला वाटतं चांगलंच वाटतंय, पण मला त्याच्यातल्या त्याच्यात ते दोन ट्राय करायचे का? थांबा तुमचे.
तर भाई कसं वाटतं काय माहित.
तर आता छकोलीसाठी घ्यायला लागलो आपण कानातले, कारण खूप दिवस झालं तिला काही घेतलं नाही आहे असं, त्यामुळं कानातले घ्यायला लागलं. मला माहीत पण नाही तिला आवडतील का नाही, पण घ्यायचं काम करायचं आहे आपण. हे तेवढीच आपली छोटी मोठी शॉपिंग, पोरगी खुश होऊन जाते. हे कावरेमध्ये आणि इथं आम्हाला अजून इथं पण आम्हाला काही डिसाईड करता येत नाही की प्यायचं काय आहे बाई. एवढं तर कळालंय त्या दोघींशिवाय भाई, त्याला तर तिच्याशिवाय काय करता येत नाही, मला पण माझ्या छकोलीशिवाय काय करता येत नाही. तिथं पण येऊन हे वाचत बसलोय भाई, आहे का नाही कोणाला? खरं आहे का?
हो ना, खरंय, 100% खरंय. केवढं कन्फ्युज झालं का?
त्यांनाच जमते भाई. आज भाई प्रॉपर दोघींचे पण व्हॅल्यू कळाले, मला तर छकोलीचे कळाले भाई. आम्ही काही करू, आम्ही काही प्यायला लागलोय बघा.
पाणी पितोय मस्तानीच्या नावावर पाणी.
काही ऑर्डर केलंय, काही पिलंय, काही खायला लागलोय. कपड्यांचं जास्त कळालं नाही म्हणून त्याला म्हणलं की अंकिताला घेऊन येऊया, कपडे घेऊ, नाहीतर आपण काहीतरी भलतंच घेऊन जाऊ, आहे का नाही?
काहीतरी बकवास घेणार, चॉईसच होत नाहीये.
आयुष्यात पोरगी असणं किती महत्वाचं आहे आज मला लय बेकार जाणीव झाले. चॉईसच नाही भाई, काही चाललंय काही.
अजिबात चॉईस नाही, जगणं अवघड होतंय.
बाय बाय. हे एवढं चॉईस करून हे घेतलंय बघा, आंब्याचं पिवळं पाणी. तर ब्लॉगमध्ये मी मागूनच आउटफिट दाखवू शकतो, कारण पुढून तुम्ही लग्नात बघा, मागूनच आउटफिट बघा भाई आता, कारण आपण असं एक्सपोज नाही करू, एक्सपोज नाही काय म्हणतात त्याला.
एक्सपोज.
तुम्ही लग्नात बघाल की कुठं आउटफिट आहे त्याचा. मग कसं वाटतंय कोणाला तुला? 8 दिवसात आहे लग्न तुझं,
लोड आलाय मला, फक्त लोड.
लोड आलाय?
टेन्शन आलंय, फील नाही करता येत मला, माझं लग्न आहे.
लोड आलाय भाई, लोड तर येतो बघा, हे 100% सांगू शकतो, कारण माझ्या पण लग्नात मला लग्नाच्या दिवशी असं वाटलेलं की मी नवरदेव आहे, तोपर्यंत मी मजदूर सारखा पळत होतो भाई.
खरंच आहे, मजदूरच झालोय, दुसरं काही नाही आयुष्यात राहिलंच नाही. मजदूर, मजदुरी, मजदुरी. काय म्हणतात त्याला ते लेबर, लेबरच करून ठेवलंय मला.
मजदुरी जिंदाबाद. होय, लेबर, नवरा कमी, लेबर जास्त भाई. ते बघ कसल्या पायऱ्यात खतरनाक बघा. तर आता फायनली झालेलं आहे सगळं आणि आम्ही निघतोय. आणि केदारीमलमध्ये ऑलमोस्ट हे आमचं तिसरं का चौथं लग्न आहे. इथंच येतो, नवऱ्याचे कपडा आम्ही इथनंच घेतो. आता निघूया, कारण छकोलीचं झालंय, आता तिकडे पोहोचूया. ही पोरगी चालले, एक मुलगी बॅचलर म्हणून चालले, येऊन डायरेक्ट बनणार, आता डायरेक्ट इकडे येणार ह्याची बायको बनून.
फायनली. नाही, आपण जाणार आहे मग.
आता हे येणार ना मध्येच.
नाही येणार आम्ही मध्येच आधीच कुठेच.
येणार आहे ते. यावं लागेल तुला.
पुढचे सगळे ब्लॉग्स तिच्या लग्नातच असणार आहेत.
येस.
तुमको आना पडेगा.
जावई बापू जो ठहरे.
तू सुखी रहा.
अरे, आताशी माहेरी चालले.
ओ सॉरी सॉरी. जा मुली जा, चालती हो. <laughs> चलो बाय.
सावका जावा दादा.
भेटू लवकर, बाय.
Bye bye.